शंभर दोनशे नाही तर आज हजारो लोक जमलेली, कारण की आज मोर्चा होता आणि मोर्चा करायचं कारण एकूच, आता येणार तीस सप्टेंबरला एअरपोर्टचं उद्घाटन आहे ना, त्याच्या अजून आपल्या दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं नाही म्हणून आजचा मोर्चा काढलेला. भिवंडीचे बालेमामानी मोर्चा काढलेला न सगळी जास्त करून भिवंडीचीच होते आणि गाड्या जाम होत्या तिकडे लास्ट पर्यंत. चिचपारला स्टेज होता आधी, मग सगळी तिथं थांबलेली, मग तिथं थांबून झाला आणि नंतर निघली सगळी फाट्यावर जावाला. मग फाट्यावर पण स्टेज होता, त्यावर पाऊस आला, मग आता चाललेली सगळी जासायला. गावांची सगळी लोक रस्त्याने उभी होती, कारण की गाड्या सगळ्या रस्त्यावरच गेलत्या. आपले चिच जवळ थांबलेली आरती करायला. तर आता चालिंग कोंडवालचे येत सगळ्या गाड्या चालल्या, म्हणजे जाम आहेत गाड्या, ते बा पुरं पण म्हणजे अख्खा जाम झालता रस्ता. आता जासई गावानच मोर्चानं मीटिंग का, तर काय कांच्या मनाने प्रश्न शंभर टक्के आला असता तर आपल्या दिबा पाटील साहेब जासईलाच राहायचे आणि जासई गावातलेच होते. इकडं हॉलवर पोहोचताच बसायला जागा नव्हती, आवरी लोक होती, कारण की आपल्या लोकांना पण सगळे वाटतं का नाव यावं. आणि जावरे आज भाषण दिला ते सांगत होतं ना दिबा पाटील साहेब आपल्यासाठी हे केला ते, आणि ते ऐकून खरोखर अंगाला काट येत होतं. साडेचार पाच हजार लोकांची ऑर्डर होती जेवणाची. नाणी बोलतो ना बोलतो मी करावायचं बोलतो, व्हिडिओ मस्त असताना बोलतो, आम्ही भिवंडीचे जेव बोलतो, ए टू झेड बोलतो, सगळा व्हिडिओ बघता बोलतो, एकदम बोलतो एकदम ओके असताना व्हिडिओ ना बोलतो, भारी पण असताना बोलतो. भाषण पासून सगळाच बाकी ब्लॉगला अपलोड केलेला आहे. तर चला मी ब्लॉग इथे चेंज करू आणि दिबा पाटील साहेबांचं नाव लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे.